सरकारी कर्मचाऱ्यांच्या पेन्शन संदर्भात संविधानामध्ये नेमकी काय तरतूद आहे, जाणून घेऊया सविस्तर. सरकारी कर्मचाऱ्यांच्या पेन्शन संदर्भात भारतीय संविधानाच्या अनुच्छेद एकोणावीसचा एकचा च आणि एकतीसचा एक मध्ये विशेष तरतूद करण्यात आलेली आहे. याबाबतची सविस्तर माहिती पुढील प्रमाणे जाणून घेऊयात. BRAMHAND NEWS मध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात निवृत्तीच्या नंतर पेन्शन मिळविणे हा त्यांचा अधिकार असेल आणि सदर अधिकाराला रोखून ठेवण्याचा अथवा रोख लावणे याबाबत आदेश करता येणार नाही. पेन्शन ही एक प्रकारची दान नसून सरकार आपल्या मर्जीप्रमाणे प्रसाद देईल अथवा त्याबाबत मनमानी करू शकत नाही. सरकारी कर्मचाऱ्यांना पेन्शन मिळवण्याचा एक प्रकारचा मूल्यवान अधिकार आहे, असे सदर कायद्यामध्ये नमूद करण्यात आलेले आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना पेन्शनचा अधिकार हा राज्याच्या आदेशानुसार प्राप्त होत नाही, तर सदर पेन्शन नियमांच्या बळावर पेन्शनचा अधिकार प्राप्त होतो. यामुळे राज्याला याविरुद्ध आदेश पारित करता येत नसल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. सदर कायद्यानुसार नमूद करण्यात आलेले आहे की जर सरकार पेन्शन कमी करणे अथवा बंद करण्याची मनमानी करत असल्यास अथवा बंद करण्याबाबत आदेश पारित करीत असेल तर सदर संविधान अनुच्छेद एकोणावीसचा एक ब व एकतीसचा एक कायद्याचे उल्लंघन होईल असे नमूद करण्यात आलेले आहे. सदर कायद्यानुसार सरकारी कर्मचाऱ्यांना सदर नियमानुसार निवृत्तीच्या नंतर पेन्शन मिळण्याचा अधिकार आहे. केंद्र सरकारकडून सन दोन हजार चार नंतर रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन ऐवजी राष्ट्रीय पेन्शन योजना म्हणजेच एन पी एस योजना लागू करण्यात आलेली आहे. सदर योजनामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्तीच्या नंतर जुनी पेन्शन प्रमाणे पेन्शन लाभ मिळत नसल्याने सदर पेन्शन योजनेला कर्मचाऱ्यांकडून विरोध होत आहे. संविधानामध्ये पेन्शन बाबत नमूद करण्यात आलेली तरतूद आपण स्क्रीनवर बघू शकता. धन्यवाद. अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती, लेटेस्ट आणि सविस्तर जी आर तसेच नवनवीन घडामोडी, नवीन परिपत्रक, shasan nirnay आणि नोकरी संदर्भातील जाहिराती बघण्यासाठी लगेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि BRAMHAND NEWS या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन माहिती प्रथम आपणापर्यंत पोहोचेल. BRAMHAND NEWS network, Akole, Ahmednagar.